नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण खमंग आणि एकदम मऊसूत असे पत्ताकोबीचे पराठे बनवणार आहोत आणि खूप काही मेहनत लागत नाही आणि कमीत कमी साहित्यामध्ये होणार आहे. सकाळी तुम्ही नाश्त्यालाही बनवू शकता किंवा लहान मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता. जर तुम्ही कुठं फिरायला वगैरे जात असाल तर डबा पार्टी करण्यासाठी तेव्हासुद्धा तुम्ही हे पत्ताकोबीचे पराठे घेऊन जाऊ शकता. तर असंही पत्ताकोबी सगळ्यांनाच खायला जीवावर येते, तर त्यासाठी आज आपण हे पत्ताकोबीचे पराठे बनवूया. याआधी मी पत्ताकोबीचे मंचुरियन दाखवलेले आहे. शक्यतो भाजी खाण्याचं कंटाळाच करतात, त्यासाठी आपण असे वेगळे वेगळे पदार्थ करायचे. तर चला तर आज आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पत्ताकोबी हे मिठाच्या पाण्यात मी आधीच भिजत घातली होती, कारण मी भाजी करण्यासाठी ही पत्ताकोबी मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घातलेली होती. तर शक्यतो कोबी आणताना पत्ताकोबी आणताना थोडासा हिरवा आणायला पाहिजे आणि हे आणून मी थोडेसे दोन चार दिवस झाले, त्याच्यामुळे मी मिठाच्या पाण्यामध्ये ठेवल्यामुळं थोडंसं कडकही झालं आणि किसायलाही सोपं जातं. आणि आणखी एक कारण मिठाच्या पाण्यामध्ये हे पत्ताकोबी ठेवण्याचं कारण, पत्ताकोबी आणि फुलकोबीवर खूप फवारणी केली जाते, कारण त्याच्यावर लवकर कीड पडते. त्यामुळं काय करायचं, शक्यतो पत्ताकोबी किंवा तुम्ही ते फ्लावर वगैरे आणता तर हे एक तुम्ही अर्धा तास मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घालायचं. तर सगळा पत्ताकोबी मी किसून घेतला आणि हे किसताना काय होतं, थोडं थोडं हे पत्ताकोबीच्या पानाचे तुकडे तुकडे बाजूला राहते, तर ते मी सगळे चॉपरमधून एकदम बारीक करून घेतले आणि सगळं एका बाउलमध्ये काढून छान ही पत्ताकोबी सगळं किस आपण पिळून घेतला, कारण त्याचा वास कमी होण्यासाठी आपण हे छान घट्ट पिळून घ्यायचं आणि ते पाणी बाजूला काढून ठेवायचं. त्यानंतर कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी हिरवी मिरची, तुम्ही हवं असल्यास अद्रक पण घालू शकता. मिक्सरमधून हे थोडंसं जाडसर केलं तरी चालते किंवा चॉपरमधून बारीक केलं तरीसुद्धा चालते. गॅसवरती मी पॅन ठेवला, त्यामध्ये मी पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे तेल घातलं, अर्धा चमचा हिंग घातला आणि एक एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घातला. आता हे छान परतून घ्यायचं. त्यानंतर आपण जे हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर बारीक कट करून घेतलं होतं ते घातलं. हे छान परतून झाल्यानंतर अर्धा चमचा हळद घातली आणि त्यानंतर मी हे जे आपण पत्ताकोबी आपण बाजूला ठेवला होता किसलेला तो ह्याच्यामध्ये घातला आणि छान परतून घेतलं. थोड्या वेळ एक दोन मिनिट परतल्यानंतर याच्यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. तर एक चमचा मी लाल तिखट घातला, एक चमचा मी धने जिरे पावडर घातलं आणि एक चमचा मी मॅगी मसाला घातलेला आहे. हा मॅगी मसाला मी घरी बनवलेला आहे. आज आपण वेगळ्या पद्धतीने हे पराठे बनवणार आहोत. तर हे मसाले घातल्यानंतर सगळं छान परतून घ्यायचं व्यवस्थित. मंदच गॅस ठेवायचा, गॅस वाढवायचा नाही आणि अधूनमधून झाकण ठेवायचं, म्हणजे आपण जे किसून घातलेला पत्ताकोबी आहे तो छान मऊ होईल आणि व्यवस्थित शिजल्या जाईल.
तर पुन्हा दोन मिनटं झाल्यानंतर खालीवर करून घ्यायचं आणि पुन्हा झाकण ठेवायचं. त्यानंतर मी बेसन पीठ घालणार आहे. तर मी एक चमचा दाखवलं तुम्हाला चाळणीत टाकलेलं, तर मी अर्धाच चमचा त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकलेलं आहे. आता हे छान मिक्स करून घेतलं मी आणि हे झाकण ठेवणार आहे. आता हे गॅस बंद करायचं आपल्याला आणि हे वाफेमध्ये असंच ठेवायचं, म्हणजे पॅन बराच वेळ गरम असल्यामुळं आपण जे बेसन पीठ टाकलं ते पण छान शिजल्या जाते आणि पत्ताकोबीसुद्धा छान मऊ होते आणि बेसन पीठ टाकल्यामुळं मिश्रण छान एकमेकाला चिटकलेलं राहते. आता सगळ्यात शेवटी आपण नंतर खाली ताटामध्ये काढल्यानंतर मीठ टाकणार आहोत. तर मी आता पीठ भिजवायला घेतलं, दोन वाटी मी कणिक घेतली, दोन चमचे मी त्यामध्ये मैदा घातला, त्यानंतर मी मीठ घातलं, एक चमचा मी ओवा घातला हातावर क्रश करून आणि तीन चमचे तेल घातलं. छान सगळं व्यवस्थित चोळून घेतलं, म्हणजे तेल पूर्ण पिठाला लागलं गेलं पाहिजे. आणि पाणी घालून छान आपण जसं कणिक भिजवतो तसं छान घट्ट हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त पीठ भिजलं. तेलाचा हात लावून हे आपण असंच झाकण ठेवूया. आणि आता आपण जे मिश्रण तयार केलं होतं ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ते पण आता थोड्या वेळ ठेवायचं कारण ते थोडंसं थंड होतं. तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे मी शेवटी मीठ घालणार आहे. तर थोडीशी कोथिंबीर आणि मीठ घालून छान मिक्स करून घेणार आहे. मिक्स केल्यामुळं काय होतं, थोडंसं थंडही होते आणि मीठही छान मिक्स होते. मीठ याच्यासाठी शेवटी घालायचं की त्याचा ओलसरपणा आपल्याला जास्त नाही पाहिजे, त्याच्यामुळं आधी जर मीठ घातलं तर हे मिश्रण जास्त ओलसर लागेल आणि तुम्ही जेव्हा पराठे बनवता ना तेव्हा ते खूप हाताला चिटकते. तर जसं आपण पुरणाची पाती करतो त्याप्रमाणेच करायचं. कणकेचा छोटा गोळा घ्यायचा आणि असं गोल गोल करून त्यामध्ये असं सारण भरायचं. जसं आपण पुरण भरतो त्याचप्रमाणे थोडंसं अंगठ्याच्या साहाय्याने दाबत जायचं आणि व्यवस्थित आपल्याला हे वरचं तोंड बंद करून घ्यायचं आणि हलक्या हाताने दाबायचं आहे. तर थोडंसं पीठ लावून घेऊया आपण, हलक्या हातानेच पीठ लावून घ्यायचं आणि थोडंसं हाताने आधी थोडंसं प्रेस करून घ्यायचं. छान गोल आकार करून घ्यायचा आणि आपण जे त्यामध्ये मिश्रण घातलेलं आहे तर ते हलक्या हाताने दाबून घ्यायचं, म्हणजे पूर्ण आपलं व्यवस्थित पसरल्या जातं त्या पराठ्यामध्ये आणि पूर्ण पराठा आपला एकसारखा तयार होते. थोडंसं पीठ लावून हे छान आपण जसं पुरणाची पोळी लाटतो हलक्या हाताने तसं हे लाटून घ्यायचं आहे पराठा, बघू शकता तुम्ही. आणि खूप जाडाही नाही लाटायचं आहे आणि खूप पातळही नाही लाटायचं. तुम्हाला दाखवते मी. मी एका बाजूला मी तवा गरम करायला ठेवलेला आहे गॅसवरती. तवा पण छान गरम झालेला आहे. तेल लावून घ्यायचं तव्याला, तुम्ही तूपही लावू शकता किंवा बटरही लावू शकता. आणि हे दोन्ही साईडनं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. सुरुवातीला थोडासा मीडियम गॅस ठेवायचा, दोन्ही साईडनं तेल लावून व्यवस्थित भाजून घ्यायचं.
छान फुगल्या गेलेला आहे पराठा आणि सारखं खालीवर करत राहायचं. श थोडंसं भाजल्या गेला की शेवटी काय करायचं, गॅस थोडासा फुल करायचा आणि सारखं खालीवर करून घ्यायचं. म्हणजे थोडा बहुत जो कोबीचा वास लागलेला आहे तो बिलकुल वास येणार नाही आणि आपला पराठासुद्धा छान भाजला जातं. बघू शकता मस्त फुगल्या गेला आणि छानही भाजला. मस्त खमंग असा आपला पत्ताकोबीचा पराठा तयार झाला. पत्ताकोबीचे आपण जे पराठे बनवले त्यामध्ये मी कढीपत्त्याचा वापर जास्त केलेला आहे आणि मॅगी मसाल्याचा पण वापर केलेला आहे. तर हे आज हे चवीलासुद्धा वेगळे हे आपले पराठे आहे. तर याचप्रमाणे आपण सगळे गरमागरम मस्त पत्ताकोबीचे पूर्ण पराठे बनवून घेऊया. तुम्हाला जर हे लहान मुलांना टिफिनमध्ये जर द्यायचे असेल तर तुम्ही हे मिश्रण रात्रीच करून ठेवलं तरी चालते. मीठ न घालताच फ्रीजमध्ये ठेवायचं, कारण वेळेवर मीठ घालायचं, कारण काय होतं मिठामुळं थोडंसं ओलसरपणा राहते त्याला. तर छान आज आपले पत्ताकोबीचे पराठे तयार झाले. तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा चटणीसोबत खाऊ शकता किंवा लोणचासोबत खाऊ शकता किंवा कढीसोबत खाल्ले तरीसुद्धा अप्रतिम लागतात हे. रेसिपी आवडल्यास कमेंट नक्की करा, लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.